रामकृष्ण हरी. मित्रांनो, माऊली आता सुरवळीतून निघून फलटणकडे प्रस्थान करत आहे. काल तरडगावला वस्ती होती, आज माऊलीची वस्ती फलटणला आहे. रामकृष्ण हरी. उठा माऊली.
काय आहेत ते दोन जवळ येतील का? इनोवा नाही ना इकडे? गेले वाटतंय लोक, पण गेले कसं काय एवढं गर्दी? एक ओव्हरऑल खायला प्यायला सगळं, फक्त याला नाहीये. त्याला
रस्सी कशाला बांधली? एक मिनिट हा. माऊली, एक मिनिट हा. एक मिनिट.
चला, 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 चला.
बघा मित्रांनो, कशा जंगलामध्ये वारकरी झोपतात आणि झोपाचा आनंद घेतात. बघा, चारी बाजूनी जंगल आहे. काय करणार? वारकऱ्यांची सोय कशी करायची, त्यांना कसा आनंद द्यायचा, हा माझा विचार असतो. रामकृष्ण हरी, वासुदेव हरी. बघा, खिमसिंग माझ्याबरोबर जंगलात आले. बघा, बघूया या जंगलामध्ये आपल्याला काय फ्रूट्स भेटतात का. भेटले तर माऊलीचा आशीर्वाद आहे असा समजून आपण चिकू किंवा दुसऱ्या काही फळांचा आनंद घेऊ आणि वारकऱ्यांना पण देऊ. रामकृष्ण हरी.
चिकन के लिए अच्छे है क्या?
चिकू आलेत बघ, लेकिन छोटा है बारिश की वजह से. अरे, आम कितना था गया साल? कितना आम था?
क्या बात है!
फुल आम था गया साल.
हाँ.
फुल.
ये साल नहीं है ना?
इस साल में तू आया ना, इसके वजह से सब पनवती लग गया.
डर गया लगता है.
तेरे को जामुल दिखाता है ना, जामुल में जामुल है लेकिन कीड़ पड़ा है. ये बघा आंबे, ये देख, दुनिया भर का जामुल है लेकिन कीट पड़ा है, कीड़ा लग गया उसको. ये देख, ये देख कितना जामुन है, ये देख.
पूरा थोड़ी कीड़ा पड़ा होगा.
हाँ.
कीड़ा नहीं पड़ा होगा पूरा.
क्या बात करता है!
तो सब में नहीं पड़ा है.
ये देख, ये देख, अरे नीचे पड़ा है, उसमें कीड़ा ही पड़ा है. एक खा के देख, ये खोल के देख, खा के मत देख, तोड़ के देख. हे बघ मित्रांनो.
ये देख.
ये देख, पूरा भरेला है देख.
शायद में बस आम तो नहीं.
हाँ, आम नहीं है, जामुन है. मित्रांनो, बघू शकता कसा मधमाशीचा पोळा आमच्या जवळ समोर आहे, पण आम्ही काही करू शकत नाही, कारण हा जर मधमाशीचा पोळा फुटला तर आमचा वाटोळा करून टाकेल, आमचा आनंद पण घेऊन जाईल. बघा किती मोठा आहे, प्रचंड मोठा आहे. बघा, डेंजर, व्हेरी डेंजर.
इसको खाली रात को निकालेगा ना?
हाँ, बोलो, धुआं लगाएगा तो क्या बोलो?
धुआं लगाएगा तो 10 मिनट में भागेगा.
अरे बाप रे!
10 मिनट.
अभी रात में इसको ही भेजने वाला है मैं, ये मध खाने के लिए हम लोग जंगल में. ओके, गुड नाइट, रात में मिलेंगे मधमाशी खाने के लिए. हे बघा, I like it, I want to jamun, gulab jamun. बघा किती जांभळं आहेत. पण मित्रांनो, थोडी भीती वाटते कारण पाऊस पडलेला आहे आणि जांभळं खायचं बोलला.
एक इधर निकाल.
हम्म? ये देखो कितना है, देखो.
सब फला है।
ये देख, पूरा भरेला है, देख.
शायद में देख, आम तो नहीं?
हाँ, आम नहीं है, जामुन है. मित्रांनो, बघू शकता कसा मधमाशीचा पोळा आमच्या जवळ समोर आहे, पण आम्ही काही करू शकत नाही, कारण हा जर मधमाशीचा पोळा फुटला तर आमचा वाटोळा करून टाकेल, आमचा आनंद पण घेऊन जाईल. बघा किती मोठा आहे, प्रचंड मोठा आहे. बघा, डेंजर, व्हेरी डेंजर.
इसको खाली रात को निकालेगा ना?
हाँ, बोलो, धुआं लगाएगा तो क्या बोलो?
धुआं लगाएगा तो 10 मिनट में भागेगा.
अरे बाप रे!
10 मिनट.
अभी रात में इसको ही भेजने वाला है मैं, ये मध खाने के लिए हम लोग जंगल में. ओके, गुड नाइट, रात में मिलेंगे मधमाशी खाने के लिए. हे आमच्या ताई, गगनगिरी हॉल इथे आज आमचा मुक्काम आहे आणि ताईंना माझ्या मुलीचं लग्न झाल्यामुळे मी भेटवस्तू देत आहे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण.